चला, कुठं निघालाय लवकर उठून?
पंढरपूर.
कुणीकडं वीरू?
सांग जरा कुठं चाललं आपण डाडूला? सांग ना कुठं जायचं आपण?
काय करायचं?
अभिनव कुठं जायचंय?
अभि कुणीकडं?
दूध पिऊन
पंढरपूर.
पंढरपूरला. कोण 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 कोण
कोण कोण जायचं पिल्लू सांग जरा.
कोण कोण? तर चला पंढरपूरला. अभिनव, विरण्या.
किती वाजले? सहा.
सकाळचे सहा वाजलेत, अजून अंधार आहे बाहेर. काय झालं?
अहो
हा
बाब, छोट्या बाबाची कधी
पाया पडून आली छोटे बाबांच्या?
हा
नमस्कार केलीस काय? जाऊन देवाला.
काय झालं छोट्या बाबांनी?
छोट्या बाबानी कधी माझ्या हातात
गाडी अशी लावा मला डायबा मासे.
हा
पैसे दिले खायला खाय. तुला पैसे दिलं, मला पैसे दिले खाय.
होय, पंढरपुरात खायला खायला तुला पण दिलं?
हा.
मला पण द्या की मग.
अहो, हाय की पॅकेट, हाय की पॅकेट पैसे तुम्ही यायला
बॅगेट
ए चहा
खायचा.
हो येणार आहे की.
जरा ठेव पूजा करून घे.
शंकर
पाणी चालू आणि गेलं मग बंद कर थोडं.
तेवढ्या
दादू
पूजा, तेवढ्या बाटल्या पुरती ठेवायला पाहिजे.
आणि मशीनला लावले बघ कपडे. होय, हाय ना पोरांचे.
पिशवी, ती पिशवी झाली मोठी.
कुठली?
ही
का
हम्म
बाटली असं कलंडत्यात ग.
आई
त्याच्या आत आणि काय तर घाला म्हणजे हे होतंय.
चला बॅगा घ्या.
झालं झालं.
ती बसते वर खायची.
हा मम्मी ते द्या हळदी कुंकू
त्यांच्या आत काय तर
त्यात घालायला त्या बाटल्या
जरा.
आत काय तर घाला म्हणजे होतंय.
काढू बाटल्या.
काय तर असं घाला. तशीच पिशवी ठेवा आणि कडेला घालायला.
त्याला कडाला घालत जा.
ना खायला.
नाही असू दे.
डोशाचा नाश्ता चालू आहे. हे वीरू, काय खातेस? डोसा. डोसा. अभि काय खातोयस? डोसा.
अरे
आरेवाडी आली, आरेवाडी. चला आरेवाडी आले. कुठे खाली मावशी?
तिकडे राहिलं.
तिकडे राहिलोय.
नारळ
नारळाने हे घ्या. बिरोबा मंदिर, आरेवाडी. घेतला तिने ते.
हा पुढं काढा ताई या. होय पाय भाजते इथं. मागच्या वेळेला तिकडं पण आपण चालत गेलेलो, तर दुसऱ्यांदा आलो आपण इथं, है की नाही?
हम्म मागच्या वेळी पण आलेलो की.
मागच्या वेळेला आलो आता.
त्या तुला छान
विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंग. कुठला घेताय अभिनव? तुला कुठला पाहिजे? कुठला ड्रेस पाहिजे?
पंधरा.
पांढरा. कुठला पाहिजे बघ.
हो दीदी.
हा हा मावळा वाणी वाटतंय. मग नुसतं असं हे पांढरं हे बस.
अरे हे झालंय की ते काय नाही आहे का?
हाय तुझा चांगला.
नाही, ते तसले घे की.
दिसतंय ना? कुठलं घेतलाय?
पॅन्ट बसल की.
पॅन्ट मोठीच असू दे.
पॅन्ट कुठली? व्हाईटच.
बेल्ट पण आहे वाटतं मग त्याला.
हा, इथं बांधायचंय का बेल्ट?
हा.
हे असं बेल्ट बांधलंय मधी.
तर फायनली आमचं चंद्रभागा तीरावर दर्शन झालं. त्यानंतर आता विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ पण अं, दर्शन झालं. एकदम छान दर्शन झालं.
आणि विराला
जवळजवळ दोन तास आम्ही बाहेर होतो, अं, आतमध्ये होतो मंदिरात. वेरूला काय खरेदी केले बघा.
नाही का?
काय करा, वीरूला छान ड्रेस घेतलाय, अभिनवला ड्रेस घेतलाय.
न्यू न्यू ड्रेस घेतलाय.
चहा कोण कोण पिणार? वीरू चहा पिणार काय तू?
चहा कोण कोण पिणार सांग. चहा पिणार आम्ही, चहा पिणार आम्ही.
तू सांग तुला काय पाहिजे.
दादूला सांग, आम्ही चहा पिणार आहे.
तर आता आम्ही सोलापूरमध्ये चहा प्यायलासाठी थांबलेलो आहे. अक्कलकोटला जात आहे.
आणि किती वाजले? सहा वाजले ना.
संध्याकाळी सहा वाजलेत. पंढरपुरातून थेट सोलापूर, अक्कलकोट. अभि, अभि माळ घातलेली दाखव माळ. अभिनं आमच्या माळ घातलेली आहे आज.
ही बघा.
अभि आमचा माळकरी झाला आज. छान छान.
अभि रामकृष्ण हरी कर, रामकृष्ण.
अभि रामकृष्ण हरी, रामकृष्ण, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
हा
आणि अक्कलकोटला जाणार आहे म्हणून जय सद्गुरू.
जय
आणि अक्कलकोटला जायचंय का नाही आपल्याला, म्हणून जय सद्गुरू.
जय सद्गुरू कर. रामकृष्ण हरी बोलवायचं सगळे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चला मग अक्कलकोटला भेटूया.
जय सद्गुरू.